नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स.
तालुक्यातील खरसुंडी श्री सिद्धनाथाचा सासनकाठी पालखी सोहळा संपन्न. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी हे येथील श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेचा मुख्य दिवस आज पार पडला. संपूर्ण महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक येथील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून खरसुंडी येथील सिद्धनाथ देवस्थान हिची ओळख आहे. आज मोठ्या उत्साहात श्री सिद्धनाथ देवाची सासनकाठी पालखी सोहळा मंदिराच्या प्रांगणात पार पडला. आज मोठ्या उत्साहात श्री सिद्धनाथ देवाची सासनकाठी व पालखी सोहळा मंदिराच्या प्रांगणात पार पडला. यावेळी सिद्धनाथाच्या पालखीवर मोठ्या प्रमाणावर खोबरे व गुलालाची उधळणीने मंदिर परिसर आणि भाविक गुलालात न्हावून गेलेले दिसून येतात. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक येथील भाविक मोठ्या संख्येने या यात्रेला हजेरी लावतात. आज रथोत्सवाने या यात्रेची सांगता होणार आहे.